रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महाराज आपल्यावरती जे आहे ते प्रवीण गायकवाडने आरोप लावले होते काय सांगाल श्री स्वामी समर्थ प्रथमता राजमाता माजुजाऊ प्रवर्तक जानता राजा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना वंदन करून त्यांच्यापुढे नस्त नतमस्तक होऊन मला आदरणीय असलेले शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर व ज्यांचं समाजापट्ट प्रति बहुजन समाजाप्रती प्रति मोठं योगदान असलेले शिवश्री प्रवीणदादा गायकवाड व संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य मराठा सेवा संघ मराठा क्रांती सकल मराठा समाज यांना माझा मानाचा जय जिजाऊ जय शिवराय मी प्रथमता स्पष्ट करू इच्छितो अक्कलकोटमध्ये येथे फतेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने हा स सत्कार समाराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आमचाही काही संबंध नाही त्यांनी आलेल्या कार्यक्रमाला मी सत्कार मूर्ती म्हणून हजर होतो मग त्यांनी काय तर आठ नऊ तारखेला ते मला कल्पना दिली असं असं करायचं आहे मी म्हणलो करा म्हणलं मी येतो म्हणलो आले येतो म्हणताना मग काय झालं तरी म्हणले आम्ही दादाला बोलवणार आहेत मग मा, म्हणलो माझे जुने स्नेही आहेत म्हणलो माझे जुने संबंध आहेत खेडेकरांची जुने संबंध आहेत मग तरी असं बोलताना मी प्रवीणदादाला फोन लावलं दादा असं असं सत्कार समारंभाचं कार्यक्रम आयोजित केले आहेत तुम्हाला बोलवणार आहेत राजे येतो म्हणाले इथंपर्यंत झालेलं आहे मग नंतर अकरा बारा तारखेला त्यांचं काय तर जुलैला धाराशिवला कार्यक्रम होतं त्यानंतर तेरा तारखेला इथलं कार्यक्रम होतो त्याला याला उशीर झालं मी इथं रस् शेतावरच होतो त्याची माझी भेट झाली दादा आमची भेट झाल्यानंतर दा कार्यक्रमला उशीर झालं होतं दादा म्हणले च तुम्ही चला म्हणले पुढं कारण दादाला म्हणलो माझ्या गाडीत येता का चला म्हणलो आपल्या गाडीत बसू म्हणलं सगळे नाही म्हणले वहिनी साहेब आहेत आणि शेठे साहेब आहेत मी त्यांच्यावर तर तुम्ही पुढं चला जर तिने माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मी झेलो असतो शाईफेक माझ्यावरच झाली असती मलाच मारहाण झाली असती हे प्रसंग म्हणजे ऐवजी माझ्यावरच शेकलं असतं पण दादा, उन, दादा आ, आल, आले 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 नाहीत त्यामुळं ते मी पुढं गेलो पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं हे घडलं मग तिथं ते डीजेचं दंदनाट आपलं हलग्या तुतारी हे ते होतं मी तीनशे मी मंगल कार्यालयात गेलो तिकडे उठल्यानंतर हे प्रसंग निंदाजनक प्रकार घडलेला आहे आणि अमोलराजे त्यावेळेला रविवार असल्यामुळं अन्न क्षेत्रात होते नाही नाही काय आमचं काय संबंध नाही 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 असं काहीच नाही कधी झालेलं नाही आमचं काय संबंध नाही तर काय सांगणार हे असं मुद्दा कोण आता कोण केलाय तर कुराष्ट असं उठवले मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही खंडन तर करणारच की हे झालंच नाही तर काय खंडन करायचं संपल्यानंतर दादाकडे गेलो दादांचे माफी मागितले झालेल्या प्रकाराबद्दल आणि निषेधही व्यक्त केलो आणि काय असेल ते आम्ही कारवाई करत आहे म्हणले कारवाई ते मग नंतर दादा म्हणले मी आता अक्रोजला जातो म्हणजे फॉर्म हाऊस येत तिथं कुठे तर जाते तिथून मी पुढे बरं म्हटलं मग वैनी साहेब तरी गेले मी इथंच थांबलो मग नंतर दादाना वेळेवर फोन करत होतो फोन लागत नव्हतं दादांचं मग शेवटी दादाचं फोन नाही लागताना मी त्यांना व्हॉइस मेसेज पाठवला नंतर व्हॉट्सअप मेसेज पाठवला अठरा तारखेला अक्कलकोट बंद ठेवले तुम्ही त्यात सामील होणार आहात का नैतिक आमचा पाठिंबा राहणारच की हो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला ते अ ते माझ्या सत्कारासाठी आले होते परंतु आयोजकांवर सुद्धा ते हल्ला आहे आयोजकांनी हे का आमचं पाठिंबा राहणारच केला त्यांचा असं एक आरोप आहे की आपल्या घरी पाहुणा आलेला असताना त्याच्यावरती अशा पद्धतीनं शाही फेक होते त्याच्यावरती हल्ला होतो मात्र याच्यानंतर देखील राजेंनी सत्कार स्वीकारला तो कार्यक्रम काही आटोपता घेतला नाही नाही मला कल्पना मी आत होतो आत होतो मला फक्त गोदळ झाला नंतर नाही झालं ह्याची कल्पनाच काही नाही मला शेटे साहेबांनी सांगितलं नंतरला बाकीच काय नाही गैरसमज गे, प्रकार घडलेला आयोजक राहिले बाजूलाच मलाच तुम्ही आरोपीत पिंजऱ्यात केला असं करू नका आमचं प्रवीणदादाबद्दल आदर आहे पुरुषोत्तम खेडेकर बद्दल सुद्धा आदर आहे असं आमच्या आतूनच होणार नाही मी सरळ वागणारा मनुष्य आतापर्यंत हे माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग आहे असं टी व्ही मी पाच मिनिट सुद्धा बोलू शकत नाही पण स्वामींनी मला शक्ती दिली आहे काय सांगणार अहो ते त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे की हे निंदाजनक प्रकार करून एक त्यांनी केलेलं आहे त्यांना काय असेल ते आय पी सी कलमाप्रमाणे हे करून त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे